मित्रांनो, PSI फॅक्टरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे आपला 90 डे 90 हवरचा 33वा दिवस आणि आज आपण बघणार आहोत दुसरी पंचवार्षिक योजना. अतिशय महत्त्वाची योजना आहे. दरवर्षी याच्यावर एक ना एक तरी प्रश्न येत असतो मित्रांनो. तर या योजनेचा कालावधी होता 1 एप्रिल 1956 ते 31 मार्च 1961. या योजनेचं प्रतिमान होतं महालनोबिस आणि या योजनेचा जे सगळ्यात जास्त फोकस होता तो औद्योगिक क्षेत्रावर, म्हणजे औद्योगिक विकास करण्यावर होता. तसंच 1956मध्ये आहे ना दुसरं औद्योगिक धोरण पण जाहीर करण्यात आलं होतं. त्या धोरणानुसार आहेत ना भारतात जास्तीत जास्त आहे ना जे प्रकल्प सुरू करण्यात आले होते, या प्रकल्पांना प्रश्न येतो मित्रांनो. तर त्याच्यात पहिला प्रकल्प होता भिलाई पोलाद प्रकल्प, जो रशियाच्या मदतीने केला होता. रुरकेला पोलाद प्रकल्प होता जो जर्मनीच्या मदतीने केलेला होता. दुर्गापूर पोलाद प्रकल्प ब्रिटनच्या मदतीने तयार करण्यात आला होता आणि त्याच्यात दोन खत कारखाने होते, नानगल आणि रुरकेला. आणि भेळ नावाची जी इलेक्ट्रिक कंपनी होती ही पण या दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत स्थापन करण्यात आली होती मित्रांनो. तर तुम्हाला प्रश्न.